ओम नमः शिवाय. आपण अनुष्ठान का करतो? अनुष्ठान करणे म्हणजे ईश्वराची आराधना करणे, जप करणे, मंत्रस्नान करणे, यज्ञ करणे, अशा प्रकारच्या याला अनुष्ठान म्हटलं जातं. तर मानवदेह म्हणजे ईश्वराचा महाप्रसाद आहे. आपण स्वतःला मनुष्य म्हणून घेतो, याचाही इत्यर्थ ईश्वराचे स्मरण ठेवून वागणारा प्राणी असा आहे. आपले मन ईश्वराचे सेवेत खर्चणारा म्हणजे सुशील ध्येय ठेवणारा, सुमनाने म्हणजे चांगल्या मनाने वागणारा, ईश्वराच्या कृपा प्रसादासाठी झिजणारा हा महान आत्मा होय. आत्मा मूलतः महा आहेच, परंतु संसार सागराच्या चक्रात सापडल्याने त्याला अनेक सुखदुःखाच्या लाटातून जावे लागते ना. जेव्हा कधी काळी तो संकटाच्या कालचक्रात अडकून पडतो तेव्हा त्याची सुटका होत नाही. तेव्हा त्याला ज्याने या जन्माला घातले त्या परमेश्वराशिवाय दुसरा कोण तारणार आहे? भक्ताचे पालन हे त्या परमेश्वराचे जसे ब्रीद आहे, तसेच भक्ताने सुद्धा भक्तिभावाने त्या जगतपालकाची करुणा भाकणे, करुणा प्रार्थना करणे भक्ताचे आद्य कर्तव्य आहे. हे जरी सत्य आहे तरी कळत नाही, आचरणात येत नाही. अशा कठीण प्रसंगीच सद्गुरूची आवश्यकता असते. अशा दारुण अवस्थेत भक्त प्रेमापोटी गुरुराज सत्वर धावून येत असतात, आलेले आहेत. याचे अनेक दाखले आपल्या भारतीय ग्रंथामध्ये नमूद आहे. त्यावर विश्वास ठेवून श्रद्धापूर्वक आचरण ठेवून स्वतःचा उद्धार केल्याची अनेक उदाहरणे आहेत. अनेक ग्रंथातून साक्ष देत आहेत. माझा देश अशा थोर महात्म्यांची महान जन्मभूमी आहे. हजारो वर्ष योग्यतेनुसार त्यांना आपण ऋषी, मुनी, योगी, सिद्ध, साधू, संत, ज्ञानी, महात्मे, भक्त, भाविक, विदेही, अंतर्ज्ञानी इत्यादी नावाने उल्लेख करतो. त्या सर्वांनी परोपकार बुद्धीने दुःखिताचे दुःख निवारण केलेले आहे, पामराचा उद्धार केलेला आहे, त्यांना सत्यधर्माची शिकवण दिलेली आहे. जरी अज्ञानाने ते वाट चुकलेले असले तरी त्यांना सन्मार्ग दाखवून त्याची प्रचिती त्यांना दिलेली आहे आणि त्यांना ईश्वरभक्तीतून जीवनमुक्त मिळवून दिलेले आहे. अशी मंडळी जेव्हा कुमार्ग सोडून ईश्वरभक्तीच्या मार्गाला लागतात तेव्हा सर्वत्र सुख, शांती, समाधान नांदू लागते. सर्वत्र आनंदी आनंद दिसून येतो. हे सर्व घडण्यासाठी मानवाला सतधर्मानुसार वर्तन ठेवावे लागते. म्हणून स्वधर्म निधनम श्रेय असा सिद्धांत सांगितलेला आहे. सत्संग हा त्याचा सोपा मार्ग आहे. त्यात भजन, पूजन, नामस्मरण, जप, तप, उपास, तपास धरून आपला उद्धार करून घेणे सहज शक्य आहे. शेवटी मानवाला जर साथ कोणाची लाभणार असेल तर त्या सत्यधर्माचीच होय. मानवधर्माची शिव उपासनेची स्वपासून म्हणजेच आत्मलिंगापासून सुरुवात होत असून त्याचा विस्तार मनुष्याचा देह, माता, पिता, गुरु, बंधू, कुटुंब, इष्टमित्र, गाव, प्रांत, देश ते विश्वापर्यंत होतो. म्हणजेच आपपर भाव नष्ट होऊन विश्वची माझे घर किंवा पिंडी ते ब्रह्मांडी असा त्या धार्मिक वृत्तीतून परिपाक निष्पन्न होतो. तो सर्वांचा उद्धारकर्ता होतो. धर्माची व्याप्ती तशी अवाढव्य आहेच आणि ती प्रत्येक सुजाण मानवाला आचरावेच लागते. धर्माचरणामुळेच मनुष्याला धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ प्राप्त होत असतात आणि सध्याच्या जगात धार्मिक मनोवृत्तीची जोपासना होणे आवश्यक आहे. या जगाचे अधपतन थांबवायचे असेल तर सर्वांना सुख आणि समाधान प्राप्त व्हावे अशी इच्छा असेल तर सर्वांनी सत्वर धर्माची कास धरली पाहिजे. मानव धर्माचा जय हो, विश्वाला शांती लाभो या ध्येयाने प्रेरित होऊन श्री महादेव शंभू भंडारगृह संस्थान मठाधिपती श्री गुरु तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य, गुरु महादिलिंग स्वामी इत्यादींनी आतापर्यंत अनेक ठिकाणी धर्मक्षेत्री जाऊन तपोअनुष्ठान केलेले आहे. हे मंगल अनुष्ठान म्हणजे सांगली जिल्ह्यातील भक्तांना वरदान असून हे क्रांतीचे धोरक ठरणारे आहे यात शंका नाही. त्यात रेवणसिद्धाची महती 4000 वर्षे भारत देश गातो आहे. रेवणसिद्धाबद्दल श्री गुरु मन्मथ स्वामी सांगतात की रेवणसिद्ध प्रसिद्ध गुरु जैसे कथिलासे शास्त्राचारू वीरशैव धर्माचा विस्तारू सिद्धांत दाखविला पै. कैलासाधिपती भगवान शंकराच्या आज्ञेनुसार गणाधीश्वर श्री रेणुकाचार्य हे कोल्लीपाक येथे सोमेश्वर लिंगातून अवतीर्ण झाले. कोटी सूर्यसम अत्यंत तेजस्वी अशा रेणुकाचार्यांनी तेथील सारे लोक स्तिमित झाले. त्यांचे अवतार कार्य समजल्यावर लोकांनी त्यांचा जय जयकार केला. सारे नभोमंडळ जय जयकाराने दुमदुमून गेले. त्या भागातील सर्व लोकांना शिवाद्वैत सिद्धांताचा उपदेश करून त्यांनी त्याचा उद्धार केला. त्यानंतर ते तीर्थाटनास गेले. वाटे जी जी तीर्थस्थाने होती तेथील त्या परिसरातील लोकांना मलय पर्वतावरील अगस्त्य ऋषींना व त्यांच्या अनुयायांना शिवसिद्धांताचा उपदेश करून त्यांचा अज्ञानरूपी अंधकार दूर केला. सोमेश्वराचे दर्शन घेऊन ते पुढे लंकेस गेले. राजा बिभीषणाने अत्यंत श्रद्धायुक्त अंतकरणाने त्यांना रत्नमय सुवर्ण पीठावर बसवून त्यांची षडोपचार पूजा केली. बिभीषणाच्या प्रार्थनेनुसार ती श्री रेणुकाचार्यांनी मृत रावणांना 9 कोटी लिंग स्थापनेचा संकल्प पूर्ण करण्यासाठी उरलेल्या 3 कोटी लिंगाची स्थापना केली. त्यानंतर श्री शंकराचार्याच्या विनंतीनुसार रेणुकाचार्यांनी त्यांना चंद्रमौळीश्वर लिंग प्रदान करून आणि शिवसिद्धांताचा उपदेश करून त्यांचा उद्धार केला. आजही शंकराचार्याचे उत्तराधिकारी चंद्रमौळीश्वर लिंगाची नित्यपूजा करीत असतात. पुढे श्री रेणुकाचार्य उज्जैनीस आले. तेथे त्यांनी राजा विक्रमादित्यास विजय खडक दान देऊन शिवतत्व उपदेश केला. त्याने त्यांच्या आज्ञेप्रमाणे भारत देशात, अन्य देशात शिवलिंगाची प्रतिष्ठापना केली. मक्का येथे त्याने महाकाली मंदिर बांधून शिवलिंगाची प्रतिष्ठापना केली. मक्का येथे विद्यमान काबा मशिदीतील अस्वद म्हणजे शिवलिंगाचे पिंड होय. गोरक्षास तंत्र मंत्रविद्येचा अत्यंत गर्व झाला होता. त्याचे गर्व हरण करून त्याचा उद्धार केला. चोळ राजाला संतान नव्हते. त्यांच्या विशुद्ध भक्तीने श्री रेणुकाचार्य प्रसन्न झाले. त्याच्या आशीर्वादाने राजास पुत्रप्राप्ती झाली. रेणुकाचार्य ज्या ज्या ठिकाणी गेले ती ती भूमी क्षेत्रे बनली. त्यांनी उच्चारलेली वचने महान तत्वे बनली. त्यांनी आचरलेली कर्मे पुण्यकारक मानली गेली. त्यांचे निवासस्थान तत्त्वज्ञानाचे सभास्थान झाले. शिवतत्वज्ञानाचे राजाधिराज योगीराज म्हणून ते सर्व जगतमान्य झाले. पुढे आपल्या या महान कार्याची धुरा कोण सांभाळील अशी विनवणी एकाम्रेश्वरास सद्गदित अंतराने केली. पुढे एकामग्रेश्वरा पुढील भूमीस स्पर्श केला. त्याबरोबर भूमिदेवीच्या गर्भातून एक अरुण कांतीप्रमाणे सतेज भस्मचर्चित देहधारी, रुद्राक्षमाला व विभूषित लिंगधारी त्रिवाल नेत्राची बालमूर्ती पुढे आली. त्यावेळी देवतांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. दस दिशा दिपून गेल्या. असा मानसपुत्र शिवप्रसादे करून प्राप्त झालेल्या रेवणसिद्धांना अत्यानंद झाला. सारा गाव हा चमत्कार पाहून आश्चर्यचकित झाला. त्या गुरुपुत्राचे नाव रुद्रमुनी असे ठेवण्यात आले. त्यास घेऊन रेवणसिद्ध मलय पर्वतास गेले आणि रुद्रमुनीस 8व्या वर्षी दीक्षा देऊन विधिपूर्वक धर्मपीठावर आरूढ झाले. रुद्रमुनी सर्व विद्येत पारंगत झाल्यावर रेवणसिद्धांनी गुरुमंत्र दिला आणि रुद्रमुनीसह एका मंगलदिनी सोमेश्वर लिंगाच्या दर्शनास गेले. म्हणाले, हे प्रभू, माझ्या उद्भवास जशी जागा दिली तशी लयास ही आता मला जागा दे. असे रेणुकाचार्य म्हणताच लिंग दुभगले गेले आणि त्यांना जागा मिळून ते लिंगैक्य पावले. असे थोडक्यात त्यांचे चरित्र आहे. अशा गुरुचरणी हे तपोनुष्ठान होत आहे. स्वामीच्या अनुष्ठानाच्या सोहळ्याच्या मंगल कार्यात स्वामीच्या अन्य प्रांती, अन्य भाषे तसेच अन्य पंथाचे तसेच अन्य धर्माचे देश बांधवाचा संबंध आला. इतकेच नाही तर परदेशी व्यक्तींचाही संबंध आला. त्यांच्या भक्तिभावाकडे पाहून त्यांना प्रेमाने ज्ञानामृत दीक्षा संस्कार ज्याला हवे ते निसंकोचपणे देऊन त्यांचे ठिकाण भारताचा मानवधर्म किती विशाल व उदार आहे हे पटवून दिले. विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे स्वामीजीच्या या मानवधर्माचा प्रचार कार्याला भारताच्या कानाकोपऱ्यातून मानवधर्म की जय हो अशा गर्जनेसह तन मन धन असे सर्वांगाने आदरांजली वाहण्यात येत आहे. स्वामीच्या शिष्यगणात हिंदू, मुस्लिम, ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय, हरिजन तसेच ख्रिश्चनसुद्धा स्वेच्छेने दीक्षित झाले. सर्व एकाच परमेश्वराचे लेकुरे असून आमचा खरा उद्धारकर्ता गुरु म्हणून अत्यादरे वागत आहेत.
हा चमत्कार भारतात नव्हे, विदेशातही घडवित आहे, असे हे नमूद करण्यास अत्यानंद होत आहे. सदर तीर्थभ्रमणाच्या वेळी स्वामीजींनी जप, अनुष्ठाने, मंत्रोपदेश, कथा, कीर्तने, प्रवचने, भजन मंडळे, सभासंमेलने, ज्ञानसत्रे, शास्त्रसंवाद, अन्नदान अशा ठिकाणी अनेक मार्गाने भक्तिमार्गाचे वेडेच लावून टाकलेले आहे. त्यांच्या दर्शनाकरता हजारो मैलावरून भक्तगण धावा करीत येतात. बोधामृत सेवन करून कृतार्थ होत आहेत. कित्येक अनुष्ठान प्रसंगी सहस्त्र भोजनाचे सोहळे एका एका भक्ताने पार पाडून लक्ष्मी घराणा चकित केले आहे. ही सर्व शिवलीला आहे. एवढे बोलून ते सर्वांचे सांत्वन करीत असतात. त्यांची हास्यमुद्रा, शिवशंकराचे स्वरूप पाहिले की नास्तिकसुद्धा आस्तिक झाल्याशिवाय राहत नाही. एवढा त्यांच्या कृपादृष्टीचा प्रताप आहे. त्यांचे अनुष्ठान पूजा भक्ताच्या डोळ्याचे तर पारणे फेडणारेच आहे. याशिवाय ते पूर्णपणे भारावून जाऊन प्रत्यक्ष भगवान शंकरच आपल्यासमोर उभे आहेत असे वाटून प्रत्येक दर्शनार्थी समाधानी झालेला आहे. स्वामीची सेवा, समाजसेवा तर फारच मोठी आहे. तर अशा प्रकारे स्वामीजींनी म्हणजे अनुष्ठान कसे करायचे, किती दिवस करायचे, कशा प्रकारचे करायचे असे माहिती या अनुष्ठानामध्ये स्वामीजींनी दिलेली आहे. तर निश्चित रूपाने स्वामीजीचं हे जे कार्य आहे खूप महान असं कार्य आहे. आणि अशा महान कार्याची म्हणजे फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये लोकांनी त्याची दखल घेतलेली आहे. आणि म्हणून अशा स्वामीला शतशतकोटी प्रणाम. ओम नमः शिवाय.